नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज मी एक खास व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी. मी आले आहे येवलामधील विधाते पैठणी या दुकानात आणि मला खूप उत्सुकता आहे इथल्या सुंदर साड्या बघण्याची. चला तर मग व्हिडिओची सुरुवात करूया. Vidhate Paithani and silk sarees हे एक प्रतिष्ठित आणि विश्वसनीय दुकान आहे, जे पारंपरिक हातमागावर विणलेल्या पैठण्यांच्या साड्यांसाठी प्रसिद्ध आहे.
Guys, welcome back to my channel. मी तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सो तुम्ही हा व्हिडिओ फुल बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल.
हा इरकल चेक्स घ्या, एक नंबर क्वालिटी आलेली आता.
हँडमेड स्टार्टिंग इथूनच होते.
हां, ही कितीची?
बारा हजारमध्ये स्टार्टिंग बारा हजार आहे.
हा टोक टोक पदरी इरकल म्हणतात याला.
चांगलं आहे, चांगलं आहे, खूपच छान आहे.
पंढरपूरला खूप फेमस आहे या साड्या.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून कार्यरत हे दुकान पारंपरिक पैठणी साड्यांच्या निर्मितीत माहीर आहे. हातमागावर विणलेल्या शुद्ध रेशीम पैठणी साड्यांची विस्तृत श्रेणी येथे उपलब्ध आहे. साड्यांमध्ये विविध प्रकार जसे की मुनिया बॉर्डर, ऑल ओव्हर डिझाईन्स, विविध पारंपरिक साड्या सुद्धा अवेलेबल आहेत. दुकानात विविध किमतीच्या साड्या उपलब्ध आहेत. ऑनलाईन खरेदी देखील करू शकता.
आपण फॅन्सी पल्लोमध्ये
नाही, आता आता काय करू, आता हे तीन एकावर एक साड्या टाकलेल्या आहे.
चौदा पाचशे मध्ये.
ही काढून घेतो. हिला इरकल चेक्स बुट्टा म्हणता. ही काढून घ्या बाजूला.
हे नवीन आलंय आता चंद्रकोर बुट्टीमध्ये.
शीतलताई, ही काढून घ्या बाजूला.
चंद्रकोर पैठणी कलर पण फार
चंद्रकोर
आता खालची बुट्टा बी दाखवा.
सुंदर सुंदर होतो.
आता ही बुट्टा,
अमेरिकन पोपट आहे याच्यावर.
ओके, अमेरिकन पोपट, काहीतरी
हा ही पण काढा. आता प्लेन.
अठरा हजारामध्ये.
डिफरंट.
हा तीन व्हरायटी दाखवल्या तुम्हाला.
अठरा हजार.
हे घे ना महाराणीमध्ये.
महाराणी पैठणी यांना हे मजंता कलर.
खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला कोणती साडी आवडती आहे.
ही महाराणी पैठणी.
ही महाराणी का?
याला पूर्ण एकसारखा बुट्टा राहतो शेवटपर्यंत. हे बघा महाराणी पैठणी.
महाराणी पैठणी. महाराणी पैठणी. आणि ही अराउंड कितीला आहे?
ही अठरा हजारमध्ये.
अठरा हजार.
अठरा हजार.
पूर्ण एकसारखा बुट्टा राहतो शेवटपर्यंत.
सुंदर आहे.
सेम बुट्टी पण हीच आहे.
हॅलो,
ही ही कुठली आहे? ही पण कलांजली पैठणी.
कलांजली पैठणी.
आणि ही कितीला आहे?
तुमचा कॉल येत नाही आता, मी करून पाहतो एकदा.
ही वीस हजारमध्ये.
ही वीस हजार. त्याच्यावरती बुट्टी
आता दोन साड्या तर झाल्या
पूर्ण हँडमेड राहते ना हे.
छोटी, हा, ही छोटी छोटी असते
आपले, दोन सोळाशे फायनल झालेले आहे ना.
हे पूर्ण एक सारखी बुट्टी आहे शेवटपर्यंत.
हँडमेड आहे. आणि त्याच्यावर जरा मोठी बुट्टी आहे.
इथे कलेक्शन खूप सुंदर आहे. मला माहित नाही कॅमेराने तेवढं जस्टिस केलेलं आहे की नाही, पण मी प्रत्यक्षात जेव्हा साड्या बघितल्या ना, मी या साड्यांच्या प्रेमात पडले. इतक्या सुंदर साड्या आहेत या. जर तुम्ही येवल्यामध्ये असाल तर नक्की या शॉपमध्ये जा आणि एकदा तरी व्हिजिट करा.
मुनियामध्ये
ही ट्रिपल मुनियामध्ये खूप सुरेख आहे हो.
बत्तीस हजारामध्ये.
बरं, समजा आम्हाला ऑनलाईन मागवायचं आहे
हो, भेटेल ना.
तर मग काय प्रोसिजर काय, म्हणजे पैसे कसे पाठवायचे?
फोन पेवर.
फोन पेवर सगळेच्या सगळे ॲट अ टाइम?
बरोबर.
हे पस्तीसशेमध्ये.
तीन हजार पाचशे.
हा, ते आता रील आली आपली.
दोन्ही ह्याच्यात पॅटर्न.
ही पण साडेतीन मध्ये ना?
हो.
छान आहे.
हा ना, मग कस्टमर आता सॅटरडे ना, कस्टमर सुरू झाला.
बारीक काठ आहे, मस्त आहे.
होती ना इथे?
प्लेन.
हा.
आहे ना इथे.
ही पण एक दाखवा मला हो. ही कितीची?
आठ दोनशेमध्ये.
आठ दोनशे. फरक कळतोच आहे. हम्म. सिल्क मध्येच कळतोय. मला तर नजरेलाच बघित घडीतच ती गोष्ट कळते, उघडायची पण गरज नाही.
हो.
सिल्कची फिनिशिंग आणि त्याची जी नॅचरल ग्लेज आहे ना, ती ओळखू येते सगळ्या लोक.
हो हो. रंगांची जी उधळण याच्यात जी होते ना
हो.
हे
ती दुसऱ्या कशात
नाही मग खरी गोष्ट आहे, एकदम महत्वाचा शब्द वापरला तुम्ही.
प्लेनमध्ये सात आठशेमध्ये.
हा, खरोखरच म्हणजे एकच रंग पण त्याच्या इतक्या छटा बघायला मिळतात.
ते नॅचरल कलर दुसऱ्या कुठल्याच व्हरायटीत येत नाही मग. हो. भले जास्त पैसे खर्च तरी येणार नाही.
मला हिरवा रंग डार्क एवढा नाही आवडत, पण हा कलर खूप छान वाटतोय. छान वाटत.
कॉम्बिनेशन पण हटके ना, डाळिंबी कलर आहे त्याला पाषाण.
आणि ही कितीची?
सात हजार आठशे.
ही सात हजारची. छान आहे.
हिचे टेम्पल मोठे आहे, हिचे छोटे.
हम्म. आणि एकदम खालचा, बाकी उघडूच नको.
हा धूपछाव हिरवा आहे.
मग धूपछाव घे.
हा, तुम्ही ते सोहळ्याचा म्हणत.
याला जरा टोप पदर आहे ना?
हो हो.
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 विधाते साडीज यांच्या साड्यांना सिल्क मार्क प्रमाणपत्र प्राप्त झालेले आहे, जे शुद्ध रेशीमची खात्री देते. ब्रोकेड साडीज, महाराणी पैठणी, नारायणपेठ, जिजामाता साड्यांसह विविध प्रकार उपलब्ध आहेत. ऑनलाईन स्टोअर सुद्धा उपलब्ध आहे. विधाते पैठणी डॉट कॉम वर विविध साड्यांचा संग्रह पाहता आणि खरेदी करता येतो. व्हॉट्सॲप किंवा कॉलिंगसाठी त्यांनी नंबर सुद्धा अवेलेबल करून ठेवलेले आहेत. विधाते पैठणी साड्या पारंपरिकतेचा आणि आधुनिकतेचा सुंदर संगम आहे. त्यांच्या साड्यांमध्ये महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचे प्रतिबिंब दिसते. साधारण किमतीपासून उच्च श्रेणीपर्यंत साड्या उपलब्ध आहेत. साड्यांचे दर त्यांच्या कापड, डिझाईन्स, विणकाम आणि ब्रँडवर अवलंबून असतात. साध्या साड्यांपासून मध्यम श्रेण्यांपर्यंतच्या साड्या तसेच उच्च दर्जाच्या साड्या, सर्व प्रकारच्या साड्या इथे तुम्हाला एकाच दुकानात उपलब्ध होतात. साडी ही भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाची ओळख आहे. भारतातील विविध प्रांतांमध्ये साडीची विविध रूपं, प्रकार, विणकाम आणि पोशाख शैली आढळतात. प्रत्येक साडीमध्ये त्या भागाची संस्कृती आणि परंपरा आणि कौशल्य दिसून येतात. महाराष्ट्रातील प्रसिद्ध साडी म्हणजे पैठणी. रेशीमपासून बनलेली आणि हातमागावर विणलेली, मोर, कमळ आणि खास असावली बॉर्डर डिझाईनसाठी ओळखली जाते. ही साडी किती सुंदर दिसते आहे ना? विधाते पैठणी यांच्या दुकानात पैठणी काठातले ब्लाउजेस सुद्धा अवेलेबल आहेत. तुम्हाला जर रेडीमेड ब्लाऊज नको असतील, शिवून घ्यायचे असतील तुमच्या मापानुसार, तर असे ब्लाऊज पीस सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत.
तर मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया.